नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराज प्रकट दिन वीस फेब्रुवारीला आहे, त्या दिवशी आहे गुरुवार, त्यामुळे हा दिवस अतिशय खास आहे. तसं तर गजानन महाराज ज्या दिवशी प्रथम शेगावमध्ये प्रगटले होते ती तारीख होती तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर. त्या दिवसाची तिथी होती माघ वद्य सप्तमी. तर माघ वद्य सप्तमी ही मागे पुढे होत असते, त्यामुळे गजानन महाराजांचा प्रकट दिन हा कधी मार्चमध्ये येतो तर कधी फेब्रुवारीमध्ये येते. म्हणजे जशी तिथी आली त्यानुसार गजानन महाराजांचा प्रकट दिन हा साजरा केला जातो. तर गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त अनेक श-, पारायणे केले जातात. म्हणजे एकवीस दिवसाचं साप्ताहिक पारायण, त्यासोबतच तीन दिवसीय आणि एक दिवसाचं देखील पारायण हे केलं जाते. तर आता खूप जणांना वेळ नसतो पारायण करण्यासाठी, म्हणजे आपली इच्छा तर खूप असते की महाराजांचं पारायण करावं, महाराजांची सेवा करावी, प्रकट दिनाच्या निमित्तानं का होईना पण वर्षातून एकदा पारायण करावं. तसं तर ग-, गजानन भक्त हे वेळोवेळी गजानन महाराजांचं पारायण हे करत असतात. म्हणजे गुरुवारचं पारायण केले जातात, जागतिक पारायण केले जातात, त्यासोबतच सामूहिकरित्या देखील गजानन महाराजांचं पारायण होते. परंतु प्रकट दिनाच्या निमित्तानं आवर्जून पारायण हे केलं जाते. परंतु आता भरपूर जणांना वेळच नाही, मग अशा वेळी काय करावं? तसं तर गजानन विजय ग्रंथ हा अतिशय सुंदर दासगणू महाराजांनी लिहिलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जे नेहमी करता गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात, गजानन विजय ग्रंथ जे वाचतात त्या सगळ्यांना माहीतच असेल की गजानन विजय ग्रंथ काय आहे. आणि एकदा जर का आपल्याला वाचायला त्यामध्ये आवड निर्माण झाली, रुची निर्माण झाली, त्यामध्ये रस आला तर आपण गजानन विजय ग्रंथ हा कधीच वाचायचा थांबवत नाही. म्हणजे आपले कितीतरी पारायण झालेली असली तरी आपल्याला गजानन विजय ग्रंथ ही वाचण्याची इच्छा होते. तर दासगणू महाराजांनी एवढी सुंदर त्याची काव्यरचना केलेली आहे, एवढं ते रसाळ अमृतच आहे ते, त्यामुळे प्रत्येक गजानन भक्त हा गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करत असतो. अनेक जण नित्यसेवेमध्ये देखील गजानन विजय ग्रंथाचा एक एक अध्याय घेतात, म्हणजे एकवीस दिवस सलग घ्यायचा आणि परत पहिल्यापासून पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची. असे गजानन महाराजांची वर्षानुवर्ष भक्ती करत असतील, सेवा करत असतील, त्यांचे तर असंख्य पारायण हे झालेले असतील. परंतु आता वेळच नाही, आपल्याला गजानन विजय ग्रंथ वाचण्याची इच्छाच आहे, पारायण करण्याची इच्छा आहे. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त एक दिवसाचं देखील पारायण केलं जाते. हे देखील आपल्याला माहिती आहे की गजानन विजय ग्रंथाचं एक दिवसाचं प्रगट दिनानिमित्त देखील पारायण केले जाते. आणि जो जो गजानन विजय ग्रंथ आहे तो मोठा आहे, म्हणजे तो वाचण्यासाठी आपल्याला सहा ते सात तास लागतात. प्रत्येकाला शक्य होत नाही की एवढ्या वेळ बसायचं. आता महिला असतील त्या वेळ देऊ शकत नाही किंवा वर्किंग जे असतील ऑफिसमध्ये जाणारे ते देखील वेळ देऊ शकत नाही. मग अशा वेळी आपण काय करावं, तर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण करू शकत नसाल, हा आहे गजानन विजय ग्रंथ आणि या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय दिलेले आहे. ही दासगणू महाराजांनी लिहिलेली पोथी आहे आणि यामध्ये संपूर्ण डिटेल महाराजांचं चरित्र हे वर्णन केलेलं आहे. हा एवढा रसाळ आहे, एवढा मधुर आहे की आपल्याला सारखं याचं पारायण करण्याची इच्छा होते. म्हणजे गजानन भक्त हे सारखं वाचत असतील आणि सवय झाली असेल, म्हणजे खूप जणांना वाचून वाचून देखील सवय होते आणि पटापट अध्याय देखील घेणं होतात. म्हणजे जे नेहमी पारायण करत असतील, जे नेहमी करता हा ग्रंथ वाचत असतील, अध्याय वाचत असतील, त्यांना म्हणजे पटापट हे होऊन जातात. अगदी दहा दहा मिनिटामध्ये, वीस वीस मिनिटामध्ये एक एक अध्याय त्यांचा होऊन जातो. मग त्यांच्यासाठी हे काही जड नाही. परंतु जे कोणी नवीन असतील, ज्यांना नव्याने महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त त्यांना सेवा करण्याची इच्छा असेल, प्रगट दिनाच्या दिवशी जर तुम्हाला पारायण करण्याची जर इच्छा असेल तर अजून एक ग्रंथ आहे तो आपण वाचू शकतो. म्हणजे हे मी दाखवते तुम्हाला. तर हे गजानन विजय महात्म्य आहे. तर हे गजानन विजय महात्म्य आहे आणि यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि ही अगदी एक ते दीड तासामध्ये आपली वाचून होते आणि याचे लेखक आहेत श्री मुरार. तर तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता, याचं देखील तुम्ही पारायण करू शकता. यामध्ये जे हे जे गजानन विजय ग्रंथाचे एकवीस अध्यायाचे जे सार आहे ते संपूर्ण यामध्ये दिलेलं आहे. हा जो गजानन विजय ग्रंथ आहे हा दासगणू महाराजांनी लिहिलेला आहे आणि हे श्री मुरार यांनी लिहिलेलं आहे. परंतु यामध्ये कसं आहे की यामध्ये संपूर्ण सार सार दिलेला आहे, महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी घेतलेल्या आहेत. म्हणजे तसं ते गजानन विजय ग्रंथामध्ये सगळ्या संपूर्ण महाराजांच्या लीलाचरित्रच वर्णन केलं आहे, महत्त्वाच्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि जे नेहमी वाचतात त्यांना माहीतच आहे की महाराजांच्या लीला कशा होत्या, महाराजांच्या लीला हा अगाध होत्या. त्यामुळे तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण करू शकत नसाल तर वाईट वाटून घेण्याचं गरज नाही, तुम्ही हा ग्रंथ वाचला तरी सुद्धा चालतो. हे जे श्री गजानन महात्म्य आहे हे पारायणासाठीच आहे. हा जो ग्रंथ आहे श्री गजानन महात्म्य, तर तुम्हाला पूजेच्या दुकानावरती तुम्हाला हे मिळून जाईल श्री गजानन महात्म्य. तुम्ही ते आणून देखील तुम्ही वाचन करू शकता. दशमी एकादशी द्वादशीला पारायण करतात, ते तो मोठा गजानन विजय ग्रंथाचंच पारायण करतात. परंतु तुम्ही हा देखील ग्रंथ वाचू शकता जर तुमच्याकडे वेळच नसेल. हा अगदी एक ते दीड तासामध्ये वाचून होतो. तुम्हाला जर का खूप वेळ देऊ शकत नसाल तुम्ही तर म्हणजे सात सात अध्याय कराय सात सात अध्याय वाचन करायला देखील तेवढाच वेळ लागतो. म्हणजे तीन दिवस आपल्याला दीड ते पावणे दोन तासाचा वेळ पुरेसा होतो सात सात अध्याय वाचण्यासाठी. परंतु तुमच्याकडे जर का वेळच नसेल तर मग तुम्ही या ग्रंथाचं देखील तुम्ही पारायण करू शकता दशमी एकादशी आणि द्वादशीला. जे एकवीस अध्याय आपल्याला गजानन विजय ग्रंथामध्ये दिलेला आहे त्याचा संपूर्ण सार हा यामध्ये दिलेला आहे. तर तुमच्याच्याने जर का शक्य नसेल तर तुम्ही या पोथीचं देखील तुम्ही प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही पारायण करू शकता. प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही सुट्टी नाही आहे म्हणजे गुरुवार आहे त्या दिवशी आणि तुम्हाला जर का वेळ नसेल, तुम्ही वर्किंग असणार किंवा आता घरातही समजा बायकांना कामं असते कामं असतात किंवा छोटे मुलं असतात, मग अशा वेळी तुम्ही हे वाचू शकता. आपल्याला गजानन विजय ग्रंथाचंच यामुळे फळ मिळणार आहे पारायण केल्याचं. फक्त असं आहे की हे थोडं शॉर्टमध्ये दिलेलं आहे, सगळं काही शॉर्ट शॉर्ट त्यामध्ये सांगितलं आहे, महत्त्व महत्त्वाचे मुद्दे त्यामध्ये घेतलेले आहेत. म्हणजे मी खूप वेळेस तर नाही वाचला हा ग्रंथ, एक चार पाच वेळेस माझा वाचून झाला आहे, कारण मी नेहमी करता मोठे मोठी जी पोथी आहे गजानन विजय ग्रंथ जो मोठा ग्रंथ आहे त्याचंच मी नेहमी करता पारायण करते. आणि आता एवढी सवय झाली आहे की ते पटापट होऊन जाते, म्हणजे त्याला खूप असा वेळ लागत नाही. दशमी एकादशी आणि द्वादशी या तिन्ही दिवशी मी शक्यतो पारायण करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, तर कुठल्या तरी महिन्यातील एक जी एकादशी येते म्हणजे पंधरवाड्याची जी एक एकादशी येते त्यातून एक महिन्यातून एका एकादशीच्या दिवशी मी पारायण करत असते. आणि काय होतं की प्रगट दिनाच्या दिवशी काय होतं की खूप कामं असतात, नैवेद्य वगैरे बनवायचा असतो आणि घरात जर का एकटी स्त्री असेल करणारी मग खूप धावपळ होते, सेवा देखील करायची असते, नैवेद्य देखील बनवायचा असतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की प्रगट दिन हा आपल्याला दुपारी साजरा करायचा असतो. त्यामुळे त्या त्या सगळ्या गोष्टी आवरून आपल्याला जर का सेवा करायची असेल तर तुम्ही या पोथीचं नक्की तुम्ही पारायण करा. आपल्याला गजानन विजय ग्रंथाचं पारायण केल्याचंच फळ मिळणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपलं पारायण झाल्याच्या नंतर आपल्याला गणगण गणात बोते या मंत्राची आपल्याला एक माळ घ्यायची आहे, तरच आपल्याला संपूर्ण पारायण केल्याचं फळ हे मिळणार आहे.
एक माळ घ्यायची आहे म्हणजे एकशे आठ वेळेस आपल्याला मंत्रजप करायचा आहे आणि एकशे आठ वेळेस मंत्रजप करायला काहीच वेळ लागत नाही, एक पाच ते दहा मिनटंसुद्धा लागत नाही, त्या आतच आपलं होऊन जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे जर का माळ नसेल तर तुम्ही टायमर लावून तुम्ही हे करू शकता, नाहीतर मग तुम्ही काय काहीतरी घेऊन तुम्ही मोजू शकता. एकशे आठ वेळेस आपला असा मंत्रजप हा झाला पाहिजे. फक्त एवढी गोष्ट आपल्याला करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.